हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आणि खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते. झालं की थोडंसं काम वगैरे होतं आणि मला थोडीशी तब्येत खराब होती. त्याच्यानंतर मुलांच्या एक्झाम चालू होत्या आणि त्याच्यात थोडीशी मी बिझी झाले होते, पण शॉर्ट व्हिडिओ मी टाकत होते, म्हणजे मिनी ब्लॉग मी टाकत होते. तर आज आम्ही तयार झालेलो दिसतोय. तर हे आहेतच कपड्यावर निघाले, कारण रात्रीच्या आता 10:30 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो बाहेर. तर इकडे आरोही तयार झाले, इकडे तनिष्का, इकडे मी, इकडे तन्मय आणि ते येतात खाली गाडी घेऊन. तर आम्ही आज चाललेलो आहोत पिक्चर बघायला. तर पिक्चर आहे कांतारा मूवी. खूप दिवसापासून बघायचा होता कांतारा, कांतारा, कांतारा. तर याचा पहिला पार्ट पण आम्ही बघितला नव्हता, पण काल परवा आम्ही टीव्हीवर बघितला. त्याच्यानंतर मग आज, हां, तर आज आम्ही चाललो कांतारा मूवी बघायला. तर कसं आहे, काय आहे काय माहीत नाही, पण थोडं थोडं तुम्हाला दाखवते. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि यावेळी आम्हीच ना, तर माझी मैत्रीण सपना, तिची फॅमिली आणि आमची फॅमिली, आम्ही दोघे जण चाललो, दोघांची फॅमिली. तर आता ते येतील थोड्या वेळात. आणि काम म्हटलं तर काही झालेलं नाही, फक्त जेवण झालं आहे, झाडू मारायचं बाकी आहे, हातरून टाकायचं बाकी आहे. तर हे बघा तसंच आहे. आणि किचनमध्ये पण पसारा तसाच आहे, कारण हे भांडे लावायचे आहेत, हे भांडे घासलेले नाही, ते म्हटलं तर आल्यावर घासते, कारण खूप उशीर होईल भांडे वगैरे आवरत बसले तर. तर तन्मय इकडे. आणि आता बघू शकता किती वाजला, तर 11चा शो आहे. तर आम्ही निघालो होतो, म्हणजे 5 मिनटं घड्याळ पुढे. तर तनिष्का इकडे बसलेली आहे, टीव्ही वगैरे बंद केली आहे. आणि इकडे हे कपडे इस्त्रीला द्यायचे ते ठेवले, तो येणार होता आज, तर तो आलेला नाही. याच्यामध्ये साडी आहे जी की मला ड्रायक्लीनला द्यायचे, तर तो आला नाही इस्त्रीवाला म्हणून ते राहिले. आणि हे कपडे जे आहेत तर ते सुकवायला घालायचे आहेत बाहेर, ते राहिले. आणि मशीन अजून एकदा लावले, तर आम्ही जाई जाईपर्यंत मशीन होऊन जाईल. ठीक आहे. तर तन्मय आणि आरोहीची एक्झाम आज पूर्ण झालेली आहे. आजचा शेवटचा पेपर होता, कम्प्युटर झालेला आहे. आणि उद्या आहे दिवाळी सेलिब्रेशन स्कूलमध्ये. तर तन्मय आणि आरोही जाणार आहेत, कारण दिवाळीची पार्टी आहे. ह्यांची तर काय पार्टी वगैरे कधी नसते. कधी असते? <laughs> कधी असते सांग? नसते कधीच. तन्मयची आणि आरोहीची असते. तर चला आता ते येतील खाली, आम्ही निघतो आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ओके. हो, आम्ही आलेलो आहोत आता थिएटरमध्ये आणि 11:45चा शो आहे. इकडे हे गाडी लावतात, आम्ही इकडे आलो.
कांतारा.
हां, हे
तिथं कांतारा लिहिलंय.
कुठे गेले लोक? चल, घाबरले मी. चल.
ये रे.
चल. आले. काय माहित त्यांनाच वन आहे वाटतं. हां हां.
आता इंटरवल झालेला आहे आणि आम्ही इकडे. हे हिरो,
वो आपका नाम बोल रहा था तभी भी शांत नहीं बैठ रहा था वो.
हाँ.
टॉर्च लेके.
अभी पकड.
आंटी बेटा बोले तो चुपचाप बैठ जाते, नहीं तो नहीं बैठता.
तर आता मूवी जो आहे तो संपलेला आहे आणि मूवीचं नाव होतं कांतारा. कांतारा मूवी खरंच खूप छान आहे, तुम्ही पण बघायला जा. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो इथेच थांबवते, त्याबद्दल सॉरी, कारण जास्त ब्लॉग मला बनवायला भेटला नाही. पण इथून पुढचे जे ब्लॉग असतील ते डेली रुटीनचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. आजपर्यंत मी थोडंसं काम वगैरे होतं त्याच्यामुळे नव्हते बनवले, पण इथून पुढे तुम्हाला डेली रुटीनचे ब्लॉग बघायला भेटणार आहेत. आणि हा ब्लॉग कसा वाटला छोटासा तो नक्कीच सांगा कमेंटमध्ये. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये डेली ब्लॉगच्या.